बारामतीच्या प्रसिद्ध सिद्धेश्वर मंदिरात श्रावणाच्या पहिल्या सोमवारी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी जमते. या मंदिराची विशेष ख्यातीही आहे. त्यामुळे श्रावण मासानिमित्त मंदिराचे मुख्य विश्वस्त समीर दाते यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आज आपल्यासोबत बारामती तालुक्यातील बारामती शहर या ठिकाणी ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिराचे मुख्य विश्वस्त समीर काका दाते आपल्यासोबत आहेत. आज श्रावण मासातील पहिला सोमवार असल्यामुळे व श्रावण मासाचे महत्त्व तसेच सिद्धेश्वर मंदिराला ची जी काय आख्यायिका आहे पुरातन, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
नमस्कार आधी सर्व भाविकांना. आणि श्रावण मास चालू झाला आहे 28 तारखेपासून, सोमवार आहे आज. चारही सोमवारचं आमचं महत्त्व असं आहे की चारही सोमवारी संध्याकाळी पालखी निघते. त्याच्यामध्ये चारही समाजाला मान आहे. वाणी समाज, तेली समाज, सनगर समाज, कोष्टी समाज आणि परत स्वामी जे जंगम आहेत त्यांना पाचवा सोमवार आला तर संध्याकाळी 5:30 वाजता महादेवाची पालखी निघते आणि त्याच्यामध्ये उत्सव मूर्ती आहे महादेवांची, ती मूर्ती ठेवून गाव प्रदक्षिणा होते आणि सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून लोक दर्शनाला रांगा करतात, अभिषेक होतात, लघुरुद्र होतात. श्रावणी सोमवार हा गर्दीचा आणि आनंदाचा होऊन जातो. प्रत्येक सोमवार हा वेगळाच जाणवतो आणि प्रत्येक सोमवारी हे आनंदाचे क्षण सगळे भाविक अनुभवतात. आणि मंदिराची आख्यायिका म्हणजे अशी की इसवी सन 1237मध्ये स्थापना झालेली आहे त्याची. छत्रपतींपासून ते पेशव्यांपासून ते दाते घराण्यापर्यंत त्याचा इतिहास आहे. ते आमच्याकडे जवळजवळ 13 पिढ्या मंदिरात आमच्या ताब्यात आहे. एकंदर महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार हे या मंदिराचे सगळ्यात मोठे सण. महाशिवरात्रीचा आपण 8 दिवस उत्सव असतो, कीर्तन महोत्सव असतो, नंतर प्रसादिक कार्यक्रम असतो. आता सध्या दर महाशिवरात्रीला जेवणाचा आणि प्रसादाचा कार्यक्रम असतो. इथलं वैशिष्ट्य म्हणजे नंदी फार महत्त्वाचा आहे. तुम्ही नंदी बघा, तो रेखीव आखीव आणि महाराष्ट्रातला असे लोक म्हणतात तो तिसऱ्या नंबरचा आहे. आणि मंदिरामध्ये तुकाराम महाराजांची पालखी आधी वास्तव्याला असायची. मंदिरामध्ये आम्हाला त्याचा पूजेचा मान पालखीचा आम्हालाच होता, पण कालांतराने गर्दी वाढली, ते नगरपालिका प्रांगणात ती पालखी आता उतरायला लागली. संत ज्ञानेश्वर महाराजांचं हाताचे फिंगरप्रिंट्स देवळाच्या पाठीमागं उमटलेले आहेत. समर्थ रामदास स्वामींचा मुक्काम इथं होता. छत्रपतींचं, शिवाजी महाराजांचं येणं जाणं सुद्धा या मंदिरात झालेलं आहे. ऐतिहासिक अशी वास्तू जवळजवळ 785 वर्ष आज या गोष्टीला झालेली आहे. आज कुठल्याही देवळाचं कुठलंही काही खराब न करता सँडब्लास्टिंगनी ओरिजिनल त्याचं रूप आम्ही ते ठेवलेलं आहे. आणि गर्दीचं नियोजनासाठी पोलीस प्रशासन, तहसीलदार, प्रांतसाहेब आणि इथले सर्व आजी माजी नगरसेवक यांनी आम्हाला मदत केलेली आहे.
ओके, धन्यवाद.
Sunil Nimbalkar, star Maharashtra news, Baramati.